ये धांडा काटने की मशीन है.
ये हमारे चाचे है.
इटोबा ने बहुत गन्ने को खाद डाला है, इसलिए बहुत बढ़ गया है गन्ना.
गजब बेइज्जती है.
इटोबा का गन्ना निकालने का है.
तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आम्ही कलाकंद बनवत असतो. विठ्ठलराव गेले होते इतके दिवस सहलीला, त्यांच्या शाळेतून सहल गेलेली होती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपला नवीन vlog व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही करणार आहोत सर्वप्रथम दूध आणून कलाकंद तयार करणार आहोत, नंतर वाड्या आणायला जाणार आहोत आणि बाबांनी विकत घेतलेलं आहे नवीन तुषार सिंचन, ते पण आणायला जायचं आहे. पाठीवरती ट्रॅक्टर घेऊन जाणार आहोत. ते सर्व तुम्हाला या vlog व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला सुरुवात करूयात. तर मंडळी, दोन दिवसापासून आपली कुट्टी मशीन बिघडलेली आहे आणि काल उघडल्याच्या नंतर बघितलं की त्याच्यामधला गिअर बॉक्स खराब झालेला आहे आणि काल मेकॅनिक आले होते. अशा प्रकारे आता पूर्ण गिअर बॉक्स हे उघडलेलं आहे, बघू शकता पाठीमागे. आता तुम्हाला दाखवतो. आज गिअर हे आणलेले आहे, ते टाकायचे आहेत आपल्याला, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवेन. शे आता याचं चाक हे इकडे काढून ठेवले पूर्ण आणि काल याचे गिअर हे आणले होते, पूर्ण आणलेले आहेत. आता याच्यामध्ये नवीन आणलेले आहेत आणि आता ते मेकॅनिक आल्याच्यानंतर आपल्याला याला टाकायचे आहे आणि चालू करायचं आहे. तर मित्रांनो, हे वाला गिअर आणलेला आहे, बघू शकता नवीन कटरचा, आणि ही बेरिंग आणलेली आहे टाकण्यासाठी. तर मित्रांनो, आज विठ्ठलराव आलेले आहेत आणि विठ्ठलराव गेले होते इतके दिवस सहलीला, त्यांच्या शाळेतून सहल गेलेली होती. ते तुम्हाला आता सांगतील कुठं कुठं गेले ते काय नाही. कुठं कुठं गेले ते सहलीला सांगा.
कंधारचा किल्ला, कारल्याचा देव,
हां, कारल्याचा देव, कंधारचा किल्ला,
शेगाव,
शेगावला पण गेलते, औंढा, एवढ्या ठिकाणी विठ्ठलराव सहल गेलेली होती आणि मस्त मजा करून आले आहेत विठ्ठलराव.
औंढा,
आणि तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत दूध घेऊन घरला. आज बनवायचं आहे आपल्याला कलाकंद डेअरीवरती नेण्यासाठी आणि पाच लिटर दूध घेऊन आलेलो आहोत आम्ही घरला आणि चालू आहे आता घरला. घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आम्ही कलाकंद बनवत असतो. आता दूध ठेवले तापवण्यासाठी चुलीवरती आणि चुलीवरच आम्ही कलाकंद तयार करत असतो. हे इकडे बसलेत आता विठ्ठलराव घोटण्यासाठी दूध आणि घोटून घोटून आता याची कलाकंद तयार करायचं आहे आपल्याला. नीट घोटा जरा. तर गाईज, आज आम्ही डेअरीवरती दूध टाकून आलेलो आहोत आणि आता फायनली आपल्याला जायचं आहे वाड्या आणण्यासाठी. आपला जो ऊस आहे तो आता तोडण्यासाठी मशीन येणार आहे दोन चार दिवसामध्ये. त्याच्यामुळे आता जे वाडे आहेत ते आपल्याला मशीनच्या मशीन ऊस तोडल्याच्या नंतर वाडे आपल्याला काहीच मिळत नाहीत. त्याच्यामुळं आम्ही सुरुवातीलाच आता वाडे तोडून घेऊन येणार आहोत. ऊसाचे जे काही आपल्याला ऊसाचे जे काही वाडे असतील ते बैलगाडी घेऊन जाणार आहोत आपले बैल सोबत आणि विठ्ठलराव पण आहेत. तर चला जाऊयात. सो गाईज, तर आता आम्ही वाडे तोडून आणलेले आहेत, बैलगाडी मी टाकून बघू शकतो आणि आता घरला चाललेलो आहोत. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत पाठीवरती ट्रॅक्टर घेऊन. आता सोबत आपल्या बॉस आहेत विठ्ठलराव आणि राजू. आणि कशासाठी आलोय तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा, तुम्हाला समोर कळेल.
हलू लागलं का बांधलं पुन्हा?
तर गाईज, हे आपलं तुषार सिंचन आलेलं आहे नवीन या ट्रॅक्टरमध्ये. हे ऊसाचं ट्रॅक्टर होतं आपल्या तिथून येत होतं ते, याच्यामध्ये टाकून आणलेलं आहे पूर्ण आणि आम्ही आता याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट केलेलं आहे.
तो देती जा रहे हैं।
यहाँ पे देखो ब्लेड बदल रहे. इटोबा इटोबा का ग- गन्ना निकालने का है.
मैकेनिक योगेश राउत.
हाँ, इटोबा.
हम्म इधर बैठ के आराम कर रहे हैं।
इधर अंदर को दिखाओ, ऐसे इधर से गन्ना कटता है बोल के दिखाओ इधर अंदर.
इधर दिखाओ, चॉपर बदल रहे हैं भाई.
हाँ, ये देखो, यहाँ से ब्लेड गन्ना कटता है. ये ब्लेड है यहाँ पे, ये ब्लेड से गन्ना कटता है. बढ़िया है इटोबा. ऊपर दिखाओ, ये फैन है, यहाँ से पाचट अलग होती है और गन्ना नीचे ऐसे चला जाता है उ- उधर कारखाने में. और ये फैन ऐसे घूमते हैं, घूमता है और यहाँ से पाचट को ऊपर खींचता है. बस जाओ उधर.
ये हमारी हथौड़ी है, ये मार्तुल है.
हाँ?
सांगलीला काय कळते की नाही? गरीबाच्या गाड्या मोडायच्यात का?
इथे भाई क्लच प्लेट है.
काय झालंय? हाय गाइस, ये हमारे बड़े भैया है और ये हमारे थोड़े बड़े और ये हमारे छोटे.
कहना की थोड़े बड़े.
और अब हम ये ऐसा चक्का घुमा के वो चॉपर ब्लेड निकाल रहे. अब हम दूसरे डालेंगे, बाद में ये फड़ जाम फड़े निकालेंगे.
चॉपर दिखाओ ना.
इटोबा इटोबा ने बहुत गन्ने को खाद डाला है, इसलिए बहुत बढ़ गया है गन्ना.
ओ ओ ओ हाय गाइस, ओ इधर आ, इधर इधर आओ जल्दी. ओ ये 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 देखो, ऐसे ये बैठे.
ये हमारे चाचा है.
<laughs> ये अब दस्ती से मुंह पूछेंगे.
आइए ये इधर इधर ए इटोबा, इनको इनको दिखाओ ये सफेद बाल.
ये ये हमारे ऑपरेटर गुरुजी जी है ये.
ये धांडा काटने का मशीन है.
हाँ, इसको क्या होता है ब- बताओ जरा.
दाजी, ये धांडा काटने की मशीन है.
Marathi.
हाँ.
इंस्टाग्रामला टाकते काही म्हणू नका.
नाही, म्हणू द्या म्हणू द्या. हा, बोलो.
कसं होतंय?
इसे.
ये ये क्या काम करते हैं ऐसा बोलो. एयर क्लीनर को साफ कर रहे हैं ऐसा बोलो.
वाले है. इंसिडेंट तो साफ कर रहे हैं.
देखो एयर क्लीनर में कितना कितनी गंदगी हो गई, दिखाओ वीडियो में.
दिखो.
नीचे डाल के दिखाओ क्या?
नहीं.
ही सोंड है, देख सकते हैं.
तर गाईज इकडे तुषार आणून ठेवलेला आहे मी आता ट्रॉलीमध्ये, तुम्ही बघितलं असेल. हे इकडे स्प्रिंकलर आहे आणि आता हे आम्ही जोडणार आहोत, हरभऱ्यावरती लावणार आहोत. ज्वारीमध्ये लावलेलं होतं, पुन्हा डबल पुन्हा वापस घरला आणलं. हे इकडं अशा प्रकारे छडा टाकले आहेत, बघू शकता. तर मंडळी आता तुम्हाला सांगायचं म्हणजे तुषार आम्ही केवढ्याला घेतलेला आहे ते, तर त्याची किंमत आहे मित्रांनो पस्तीस हजार. त्याच्यावरती अनुदान भेटत असतं, त्याच्यासाठी काल साहेब बघायला आले होते. ते पूर्ण तुषार त्यांना दाखवलं काकांनी. या ट्रॉलीमध्ये टाकून आम्ही वावरात नेलेलं जे होतं ज्वारीला टाकलेलं ते काढून आणलं होतं. आणि काल साहेबांनी आल्याच्या नंतर बघितलं आपण जे घेतलेलं तुषार आहे आता त्याच्यावर अनुदान भेटते. ते भेटल्याच्या नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगतोच किती भेटलं काय. गाईज आमचा लाला बुखारलेला आहे, चारा खात नाही त्याच्यामुळं आता दोन दिवसापासून जरा तब्येत हलवलेली आहे लालाची. तर मंडळी आता आम्ही घेऊन जात आहोत हे तुषार आपल्या हरभऱ्यावरती लावण्यासाठी. हरभरा पेरलेला आहे, उशिरा पेरलेला आहे, त्याच्यामुळे थोडंफार लहान आहे ते. तुम्ही आता तुम्हाला दाखवतो की कितकाला मोठं झालं आहे काय नाही. हे आता लावणार आहोत त्याच्यावरती. तर मंडळी हे आता अशा प्रकारे एवढा हरभरा निघाले बघू शकता. आणि आता याला भिजवणार आहोत. उशिरा पेरलं होतं त्याच्यामुळे आता एवढा एवढा निघाले. बऱ्याच जणांचे मोठाले हरभरे हरभरे झाले. बऱ्याच शेतकरी बांधवांनी जे पेरलेलं हरभरा होतं ते पण काढून टाकलं. आणि आता आम्ही अशा प्रकारे एवढं पेरलेलं आहे बघू शकता घराच्या पाठीमागं. तर मंडळी आता हरभऱ्याच्या वावरामध्ये तुषार सिंचन जोडलेलं आहे पाठीमागे बघू शकता. आणि रात्रीची शिफ्ट असल्यामुळे आता रात्रीची लाईन आल्यावर हे मोटर लावायची आणि आपल्याला हरभऱ्यावरती पाणी लावायचे. तर आजचा vlog मी इथे समाप्त करतो. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्लॉगमध्ये लवकरच. धन्यवाद. तर मित्रांनो आमच्या खारक्या बोरीचे बोरं पण खायला आले आहेत, तुम्ही पण खायला या. अशा अशा प्रकारे बोरं आहेत.